रायगड संवर्धन कामात पुरातत्व विभागाचा अडसर दूर करण्याची मागणी करण्यात आली आहे. रायगड विकास प्राधिकरणाचा अधिकारी वर्ग चांगले काम करत आहे, मात्र या कामांमध्ये पुरातत्व विभागाचा अडसर येत असल्याने कामांची गती मंदावली आहे. पुरातत्व विभाग हा अडसर दूर करण्यासाठी राज्य शासनाने रायगड विकास प्राधिकरणाला सहकार्य करण्याची गरज असल्याचं प्रतिपादन विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केलं आहे. दानवे यांनी किल्ले रायगडला भेट देऊन रायगड विकास प्राधिकरणाच्या माध्यमातून सुरू असलेल्या संवर्धन कामांची पाहणी केली आहे. त्याचप्रमाणे कामांची सद्यस्थिती देखील जाणून घेतली आहे. तर महाडच्या माजी नगराध्यक्ष स्नेहल जगताप ह्या देखील त्यांच्या समवेत होत्या. या पाहणी दरम्यान दानवे यांनी राजसदर होळीचा माळ व शिवसमाधी स्थळी छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन देखील केले आहे. त्यानंतर पाचाड येथील राजमाता जिजाऊ आईसाहेबांच्या समाधीस्थळी जाऊन राजमातेसमोरही ते नतमस्तक झाले आहे. तर पाचाड येथे त्यांनी राजगड विकास प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांसमवेत एक आढावा बैठक देखील घेतली आहे. यावेळेस कार्यकारी अभियंता सलोनी निकम, प्राधिकारी ज्ञानोबा बानापुरे, तहसीलदार महेश शितोळे, पुरातत्व वास्तू विशारद वरुण भामरे हे अधिकारी, त्याचप्रमाणे शिवसेना ठाकरे पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. रायगडवरून परतल्यानंतर त्यांनी महाड शहरातील चवदार तळ्यावर जाऊन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पमाला अर्पण करून अभिवादन केलं आहे.